गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ झाली, मस्तपैकी गरम गरम चाय बनवला सगळ्यांसाठी आणि माझ्यासाठी पण. मी काळा चहा पिते, त्यामुळे मी काळा चहा बनवला माझ्यासाठी. आणि आज पोरांची स्कूल आहे, तर पोरांच्या नाश्त्याला इडली, चटणी, डोसा असं मेनू दिलेला टिफिनला मी. त्यानंतर किचनचा पसारा बघा असा झालेला, एकदम सगळा पसारा पसारा किचनमध्ये. मग तो आवरून घेतला, किचनचा पसारा सगळा आवरून घेतला. आणि दुपारच्या जेवणाला मग मी खिचडीच बनवलेली, खिचडी जेवणाला बनवली. आणि मग आता पोरं स्कूलला गेलेले, किचन वगैरे आवरलं आणि म्हटलं एकदा ना खूप दिवस झाले हे हेअरला पॅक लावला नाही. आणि मी हेअरला दह्याचा पॅक लावते, ज्याने दहीने ना केस कसे एकदम स्मूथ होतात आणि शाईन पण येते केसांना. त्यासाठी मग मी दह्याचा पॅक लावते केसांना. वीक वीकमध्ये एकदा किंवा महिन्यातून दोनदा चारदा अशी मी लावते आणि मला त्याचा खूप फरक आहे, केसांना खरोखर खूप चमक येते, त्यामुळे मी हे लावतेच लावते. आणि आज म्हटलं खूप दिवस झालं मुलं नाही आहेत, मुलांना सुट्ट्या पडलेल्या तेव्हापासून स्वतःकडे ध्यान द्यायला वेळच नव्हता, तर आज मी ते काम करून घेतलं. <laughs> म्हणजे मुलं शाळेत गेले तर म्हटलं नाही आज स्वतःसाठी वेळ काढूया, आणि मी तो काढला आणि मी ते केलं. मस्त हेअर पॅक लावलं केसांना, पूर्ण केसांना दही लावली, अशी जास्तीत जास्त वीस मिनटं ठेवली असेल, वीस ते अर्धा तास थोडा वेळ ठेवली की मस्त इफेक्ट येतो. असं काही नाही की दोन तास चार तास ठेवायचं, मेहंदीसारखं आपलं अर्धा तास वीस मिनटं ठेवायची, नंतर मग आपलं नॉर्मल पाण्याने धुवायचं आणि मग शॅम्पूने धुवायचं. मस्त केस एकदम शाईन पडते. आणि जे आपले काय बोलतात दोन मुही केस असतात ना, शे शेंडे असे कसे तरी होतात, तर ते पण निघून जातात. मग ते ला पॅक लावलेलं, त्यामुळे म्हटलं आता चला काहीतरी भाजी वगैरे साफ करूया तोपर्यंत. मग भाजीपाला साफ केला, जसं की आपलं मेथी आणि भेंडी पण साफ केली, म्हणजे कटिंग करून घेतली की बाबा परत आपल्याला हे नको. तर मग भेंडी वगैरे साफ करून घेतली आणि नंतर मग आपलं हे केलं, काय बोलतात, आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाली. आणि मग सहज कपा गेली कपाटाच्या इथे टिकली वगैरे लावायला, बघते तर काही कपाटामध्ये मग असं कपडे एकदम असे कसे तरी झालेले, पसारा कपड्यांचा, म्हणजे जे काढायचं ते भेटत नाही आणि जे नाही पाहिजे ते तोंडापुढे येतं. मग की मस्त टिकली वगैरे लावली, लिप बाम वगैरे लावला आणि केसवरती बांधले आणि तयार झाली परत दुसऱ्या साफसफाईला. घरातली सगळी कामं तर आवरलेलीच, तर म्हटलं आता चला हे पण करून घेऊया, तोपर्यंत पोरं पण येतील शाळेतनं. मग कपाटातलं आपलं बघितलं, कपाट आवरलं, घड्या वगैरे घातल्या. बघा तुम्ही बघताय की कपाटामध्ये कसा पसारा पसारा दिसतोय. ते साईडला आम्ही कोपऱ्यामध्ये हे कपड्याचे बास्केट ठेवलेली आहे आणि तिथंच मी उभी आहे, तिथं आमच्या गादी ठेवलेली आहे दुसरी.
तर मग ती गादी वगैरे काढली, झाडझूड केली, कपड्यांच्या घड्या घातल्या. पूर्ण असा दिवस गेला ना, काय सांगू तुम्हाला. एक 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 कपडा काढला. पहिला तर मुलीचा क सेक्शन रिकामी केलं, ते काढलं. मग नंतर त्यांच्या घड्या घातल्या, ते व्यवस्थित ठेवलं. ते ठेवल्याच्यानंतर परत मग खालचं सेक्शन केलं, वरती साड्यांचं सेक्शन पण केलं. म्हणजे पूर्ण कपाटच व्यवस्थित करून घेतलं. म्हणजे कसं कपडे व्यवस्थित टायमाला भेटत नाही तर काय टाय जे घालायचं ते भेटतच नाही. नुसता सायमन सायमन पसारा पसारा असं होऊन जातं. एवढं मस्त वाटत होतं जेव्हा मी ते कपाट आवरलं ना, काय सांगू, एवढं छान वाटत होतं. सगळं जिथल्या तिथं असलं म्हणजे कसं व्यवस्थित वाटतं ना घर पण, आणि सगळं टायमाला भेटतं. नाही तर जे पाहिजे तेच भेटत नाही. पोरांच्या शाळेचे सॉक्स भेटत नाहीत, तर कधी सकाळी सकाळी ती वेगळी धाव धावपळ की सॉक्स कुठे, सॉक्स कुठे, ते वेगळी धावपळ. मग ते सगळं आवरलं, गोधड्या वगैरे ठेवल्या आणि झाडझूड केली मस्तपैकी, मॉप वगैरे मारला, आपलं घर एकदम साफसुथरं केलं. जिकडे बघावं तिकडे नुसते कपडे कपडे, बेडवर वेगळा पसारा, जमिनीवर वेगळा पसारा. आवरता आवरता मुलं शाळेतून यायचा टाईम झाला तरी माझं काही कामच आवरेना. ते सगळं आवरलं मी. नंतर मुलं आले, दुपारचं जेवण केलं आणि आमचं रात्रीच्या जेवणामध्ये मटणाचा बेत होता. तर मी एक साईडला आपला मसाला भाजला मटणाचा. हे बघा, त्याच्यामध्ये आपले का काय बोलतात गरम मसाला, खोबरं, डाळवा हे सगळं टाकलं. काळा मसाला बनवून करतो ना आपण तसं. आणि साईडला ठेचा भा ठेच्यासाठी मिरच्या भाजून ठेवलेल्या, कारण माझ्या मुलीला थोडं तिखट लागतं आणि आमच्या साहेबांना फिकं लागतं जेवण त्यासाठी. आणि मग इथं मी कुक एका कुकरमध्ये तेल, वाटलेला मसाला, मटण मसाला, लाल तिखट, हळद असं सगळं टाकलं, मिक्स केलं एकदम व्यवस्थित. आणि त्यानंतर मटण टाकलं. आणि मटण आम्ही अगोदर शिजवून घेतो, कांदा, टमाटर, हळद, मीठ टाकून, कारण आम्हाला तसं आवडतं. काही काही लोकं असं शिजवतात, अगोदर मसाला करतात आणि त्याच्यामध्येच ते मटण टाकून देतात. तर तसं आम्हाला आवडत नाही, त्यामुळे मी असं करते. आणि ते मटण एक एक दोन शिट्ट्या होईपर्यंत मी इकडे ठेचा पण वाटून घेतला. ठेचा म्हणजे ठेसून घेतला, आपले खलबत्त्यामध्ये कुटून घेतला मस्तपैकी. आपल्या चपात्या तयार होत्या, तर संध्याकाळचं जेवण करायचं मस्तपैकी. आणि हे बघा, मी तो दह्याचा हेअर मास्क लावलेला, त्यानंतर माझे केस असे दिसत. चला भेट चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब करा.